निपुण अभियान माता पालक गट काय आहे, कशासाठी, त्यासाठीचा अभ्यासक्रम काय? निपुण अभियानांतर्गत माता पालक गट काय आहे, कशासाठी आहे, त्यासाठीचा अभ्यासक्रम काय आहे आणि कोठून मिळवावा, यासारखे अनेक प्रश्न अनेक जणांना भेडसावत असतात. म्हणजे असं की आता 10वा 8वा आठवडा चालू आहे, तरी देखील बऱ्याच जणांना असं वाटतं की याचा अभ्यासक्रम काय आहे आणि कुठल्या तरी एखाद्या गटामध्ये किंवा एखाद्या ग्रुपवर शेअर होतो की काय. तर त्या संदर्भात आजच्या या तासिकेत मी आपणास माहिती देणार आहे. कोरोना काळात मुलांचा अभ्यासक्रम थोडा कमकुवत राहिलेला आहे. आपल्या मुलांचा शिकण्याचा पाया भक्कम करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने निपुण महाराष्ट्र अभियानाची आखणी केली आहे. याच अभियानांतर्गत शिक्षकांना देखील इयत्ता पहिली ते तिसरीच्या वर्गात मुलांसोबत विविध कृती व खेळ घेण्यास सुचवले आहे. परंतु तेवढ्याने मुले निपुण होणार नाहीत आणि म्हणून प्रत्येक वाडी वस्तीवर माता पालक गट स्थापन केले गेले आहेत. त्यासाठी पालक म्हणून आपण सुद्धा घरी यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. म्हणून आपल्याला माता पालक गटाची निर्मिती झालेली आहे. तर हे माता पालक गट कशा प्रकारे तयार करायचे आहेत? तर आपल्या विद्यार्थ्यांची पटसंख्या म्हणजे समजा आता तुमच्या वर्गामध्ये शाळेमध्ये इयत्ता पहिली ते तिसरीचे एकूण 18 विद्यार्थी आहेत असं आपण समजूया किंवा गृहीत धरूया. आणि मग हे 18 विद्यार्थी जे आहेत त्यामध्ये डिवायडेशन करायचे आहे. 6 6 6चा गट म्हणजे असे 3 गट तयार होतील. आता हे गट कशा प्रकारे तयार करणार आहोत? एकाच वाडी किंवा वस्तीत राहणारे, म्हणजे समजा एका गल्ली बोळात राहणारे, जवळजवळ राहणारे, जेणेकरून माता पालकांना एकमेकांशी संवाद साधणे सुलभ होईल. त्या हेतूने म्हणजे एका एरियातले विद्यार्थी, जवळजवळ राहणारे विद्यार्थी, त्यांच्या माता पालकांचा एक गट तयार करायचा आणि त्या गटामधून एक माता जिला थोडंफार मोबाईलचं ज्ञान आहे, जी शिकलेली आहे, अशी माता पालक त्या गटाची लीडर माता म्हणून ओळखली जाईल. लीडर माता म्हणून तिची नियुक्ती होईल. आणि मग शिक्षकांची भूमिका काय आहे की त्या लीडर मातांची मीटिंग घ्यावी आणि त्या मातांना ट्रेनिंग द्यावं, म्हणजे त्यांना समजवावं की कशा प्रकारे आपण आपल्या पाल्याचा म्हणजे मुलाचा आपण घरी अभ्यास करून घ्यायचा आहे, काय करायचं आहे. त्यांना त्याच्यासोबत काही जाणीव जागृती म्हणजे काही डिजिटल नॉलेजसुद्धा दिलं जातं.
आणि मग त्यांना आपल्या मुलांचा अभ्यास आठवडाभरासाठीचा काय आहे, तो कशाप्रकारे घ्यावा हे समजल्यानंतर माता पालक घरी आपल्या पाल्याचा अभ्यास किंवा त्याचा सराव घेतील आणि त्यानंतर आठवड्याच्या शेवटी पुन्हा माता पालकांना सगळ्यांना बोलवून त्याचा काय अनुभव आहे तर त्याचा तो फीडबॅक घेतला जाईल, एक सेल्फी पण घेतला जाईल त्यांच्यासोबत. अशा आनंददायी वातावरणामध्ये हे माता पालकांचं गटाचं काम चालणार आहे. आता माता पालक गटामध्ये काय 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 कृती घ्यायच्या आहेत, कसं आपल्याला शिकवावं लागणार आहे, आपल्या पाल्याला कशा प्रकारे ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत, काय खेळ घ्यायचे आहेत, तर त्यासाठी आपल्याला इकडे तिकडे कुठेही न जाता निपुण महाराष्ट्र म्हणून एक निपुण अभियानांतर्गत त्याची एक ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे. त्या चॅनलचं नाव आहे निपुण महाराष्ट्र. या चॅनलवर, यूट्यूबच्या चॅनलवर जायचं आणि तिथे 4 भाषांमध्ये हे व्हिडिओ अपलोड होतात, हिंदी, मराठी, इंग्रजी आणि उर्दू. या 4 भाषांमध्ये व्हिडिओ अपलोड केले जातात. तुमचं जे काही माध्यम असेल त्या माध्यमाचा व्हिडिओ आपण आपल्या माता पालक गटामध्ये शेअर करायचा आहे. म्हणजेच आपल्या ज्या काही लीडर माता आहेत त्यांना तुम्ही पाठवा, त्यांना कृती, खेळ काय असेल ते त्यात ते सगळं समजून सांगा. त्या माता गटातल्या इतर ज्या काही माता आहेत त्यांना समजून सांगतील आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांना एकमेकांशी संवाद साधतील आणि अशा प्रकारे प्रत्येकजण आपल्या पाल्याचा घरी अभ्यास घेईल. आता या व्हिडिओमध्ये काय काय असतं बरं, तर या व्हिडिओमध्ये 3 महत्त्वाचे मुद्दे असतात. पहिला म्हणजे करून पाहूया आणि दुसरा आहे काही नवीन शिकूया, म्हणजे हे जे नवीन शिकणार आहे ते माता पालकांसाठी आहे. आणि तिसरा आहे मुलांच्या अभ्यासात कशी मदत करावी, यामध्ये घरी जाऊन मुलांबरोबर करून घेऊया. अशा प्रकारे हे 3 मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यांअंतर्गत त्यात काही विविध ॲक्टिव्हिटी, खेळ वगैरे दिलेले आहेत आणि माता पालकांसाठी काही नवीन ज्ञान त्यांच्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे आईचा आणि मुलाचा एक सलोख्याचा संबंध असतो, आईचा मुलाचा एक जिव्हाळ्याचा संबंध असतो आणि काही गोष्टी शिक्षकांच्या जरी समजल्या नाहीत तरी आपल्या आईकडून जर ते आपल्याला घेता आल्या, शिकता आल्या तर मूल पटकन शिकू शकते. मुलांचा विकास करणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो मुद्दा लक्षात ठेवून शिक्षक आणि पालक दोघांनी मुलांचा विकास करायचा आहे. दोघेही या एकाच नाण्याच्या 2 बाजू आहेत. तर अशा प्रकारे माता पालकांचा जो गट आहे त्याचं हे कार्य आहे.
या माता पालक गटासंदर्भात आपल्याला नोंदी ठेवायच्या आहेत, रजिस्टर ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक आठवड्याला तुम्ही काय काय घेतलेलं आहे त्याची माहिती त्याच्यामध्ये असली पाहिजे.